हाय मित्रांनो, नमस्कार मित्रांनो. आता आपण चाललेले आहोत आ, माझ्या घराकडे. माझ्या घराकडे लादी लावायचं काम चाललेलं आहे. ते बघा, जवळ चाललेलं आहे माझे घर. हे बघा, माझ्या काकांची गाडी आणि माझी सायकल पण इथे उभी करून ठेवलेली आहे. आणि चला मित्रांनो, आता आपण जिथे लादी लावत आहोत आणि लादी बसत आहे म्हणून आम्ही इथे सगळं केलेलं आहे. हे बघा, इथे आम्ही सगळं हे जेवण बिवण बनवत केलेलं आहे. बघा,
नको ना, कोण पकड.
झोपायचा वेगळा रूम केलेला आहे आणि भांडी ठेवायचा पण वेगळा रूम आणि किचन पण वेगळा केलेला आहे. आणि बघा, आता मी इथे आम्ही बेडरूम केलेला आहे. हे बघा, आम्ही इथे बेडरूम पण केलेला आहे. इथे असं झोपायचं आहे, भांडी ठेवायचा रूम मध्ये आलेला आहे. आणि माझी ही अंगणवाडीतली बॅग आणि ही आहे आताची बॅग. मी तुम्हाला चॅनलवर जाऊन दाखवतो. आणि मी आलेला आहे इथे एकदम वरती. आणि इथे बघा, दादाची सायकल ठेवलेली आहे. आणि हे बघा, इथून पूर्ण दिसतंय सगळं. ते बघा, आणि ते बघा, तिथे आमचं जुनं घर होतं. आणि हे बघा, हे बघा, आणि बघा इथे खूप पुढे आलेलो आहोत. आणि आता मी जात आहे खाली. आणि आता मी खाली जात आहे. हे बघा, इथे आमचा गणपती ठेवला जातो. इथे आमचा देव आहे. हे बघा, श्रीराम पण इथे ठेवलं लिहिलेलं आहे आजीने. ही बघा आजी, हे बघा आजी आणि नातू व्हिडिओतली. हे बघा, आणि ही पण आजी बघा.
हे बघा, ही पण आजी आहे, ही पण आजी आहे बघा. काहीतरी करत होती ही आजी, हातात काहीतरी घेतलंय. आणि बघा टीव्ही पण आहे इथे आजीची. आणि बघा आजोबांचा फोटो आहे इथे. आजोबांचा ट्रॉ ट्रॉफी आहे, ते लहान होते तेव्हाची.
ये लहान होते तेव्हाची नाही, रिटायर झाल्यावर.
मग हा इथे आजीचे गोळ्यांचे बॉक्स पण ठेवलेले आहेत बघा.
मुंबई मुंग काय म्हणता, मुंगसा बरी आहे काय? बरं आहे.
किती बॉक्स आहेत. ही ही गोळी आहे, ही गोळी आहे, ही गोळी आहे.
तो हिरवो करता मग काय काय काढता. अरे काय खरा आता काय करतो काय करता आता घडा त्याचा.
आणि हे बघा खूप सारे गोळी आहे. घड्याळ पण तिथंच काढून इथे ठेवलेला आहे. आणि हे बघा फोटो पण आहे आजी आणि आजोबांचा.
आजी आणि आजोबांचा.
अरे आजोबा आजी कसे दिसायचे बघ.
मग किती सुंदर होती ना.
<laughs> बघा दीदी, ते बघा. तसं आपली व्हिडिओ संपलेली आहे. बाय बाय गाईज, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, ज्याने तुम्हाला आमचे नवीन व्हिडिओ दिसतच राहतील.